मावऱ्याचा वाजा. मावरा बघ, मस्त मावरा बघ, कोलंबी. कोलंबी चैती.
एक नंबर.
जबरदस्त मावरा भेटलाय, जबरदस्त मावरा आला बघ. आणि पापलेट बघ, पापलेट खतरनाक. सारखा सारखा. आणि चैती बघा, चैती चालू चालू, एक नंबर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आलोय बानकोटला. आपला मित्र आहे यश, त्याचं सुद्धा चॅनल आहे कोळीराजा यश म्हणून, आणि त्याच्याकडे आलोय मच्छीमारीसाठी. तर काल संध्याकाळी आलो होतो आणि मग आज सकाळी पहाटे आम्ही निघालोय. आणि बघूया ह्यावेळेसचा अनुभव वेगळा असणार आहे, व्हिडिओ सुद्धा वेगळे असणार आहे. तर बघूया ह्यावेळेस किती मच्छी भेटते आणि पहिल्यांदाच आलोय, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. इकडे किरण धामणे यांचा पण चॅनल आहे. कोणता? किरण धामणे ब्लॉग ना?
किरण धामणे ब्लॉग.
हां, आणि आपला इकडे भाऊ यश, त्याच्या कोळी राजा यश हा त्याचा चॅनल आहे आणि चांगल्या व्हिडिओ या फिशिंगच्या टाकत असतो, तर त्याच्याकडेच आम्ही आलोय आता.
बळीराजा यश.
मध्ये आलोय मासेमारीसाठी.
भावाच्या चॅनलला पण जास्त सबस्क्राईब करा.
बघूया आजचा अनुभव. आणि
टाक ते टाक, कशा
आवाज काय चेन गुंतलेली माहिती आहे तुम्हाला? रवीच्या महाराज गुंतलेली का नाही?
ओले नसून पण तुमचं गुप्त म्हणजे काय समजेच नाही मला.
कापे जाऊ पटापट लवकर त्या साईडचा.
लवकर घे, लवकर घे, लवकर घे.
बॉल लावून झाली आपली आहे.
तेवढीच ठेव ना. ए, उडव उडव उडव.
ते बघा, ही इकडे जाईल.
ए, चल, धाव, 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 धाव.
हा पाटा म्हणतात, पाटा याला. पडला.
हो इथे पुढे सोडू नको अजिबात, अरे पाठीच थांबव.
याला काय बोलतात?
हा इंच इंच हा इंच याच्यासाठी की डोल असतं ना, डोल वाटेमागे सट व्हायला पाहिजे.
हा हा, अच्छा, मागे टाकली ती आपण. हा
हा वाटीला टाकले डोर आहे ना त्याच्यावरती, कारण पाण्याचा वाव असतात, त्या पाण्याच्या वावानुसार आहे ना आपल्याला डोल सेट करायला लागते.
बरोबर.
आता समोर आपल्याला आपण समोर असतो खोल तिथे खोल समुद्रात, आणि 5 एक वाव असेल पाणी तर आपल्याला 20 वाव 25 वाव पाणी म्हणजे
हा, अच्छा, खोल सोडायला. हा,
आणि हा मार्किंग आहे, या 5-5 वावच्या मार्किंग असतात.
अच्छा अच्छा. हा, ही मार्किंग आहे का?
हा ही मार्किंग आहे, ही मार्किंग आहे ना 5 वावची मार्किंग असते. त्या 5 वावच्या मार्किंग नुसार आपल्याला डोल सोडायला लागतो.
आता किती सोडले? 5, 20.
आता आपण सोडला 20 वाव सोडला आहे, तर आपण जरा जवळच ना तेव्हा 20 वाव सोडला. आता पाठीमध्ये सोडले ना आपण लोखंडाचे ते पाट असतात, पाट डोल आहे ना, डोल ती खालती जायला पाहिजे आणि नीट बसायला पाहिजे, त्यामुळे ते पाट सोडतात खालती.
अच्छा, ते जास्त सकाळची वेळ झाली नाही, म्हणजे मी पहाटे 5ला निघालो होतो आणि आता आम्ही डोल सोडलेली आहे आणि आता चहाची जरा टाइम आहे. काका
हो हो ठीक आहे.
एक नंबर वाटतं, मस्त चहा झाले. बघा आता डोल वळतात परत एकदा, दुसऱ्यांदा टाकला होता डोल आणि यावेळेस बघूया किती मच्छी भेटते.
कॅमेरा देऊ, कॅमेरा दे. वर वर
कोलंबी दिसते मस्त पैकी आहे, जबरदस्त अशी कोलंबी भेटली आहे,
कोलंबी आलेली आहे जास्त नेटला. बघूया डोल भरून आले कोलंबी.
खतरनाक कोलंबी आहे, मस्त आली कोलंबी. मुंडा सोडल्यानंतर समजा आपला जास्त मावरा कसला येतो. कोलंबी तर दिसते याच्यामध्ये आणि पापलेट पण दिसतंय एक बघा, पापलेट पण आलाय.
अच्छा, पापलेट आहे रे, म्हणजे आहेत.
ठरव रे,
एक नंबर आले, एक नंबर,
ठरव ठरव ठरव
मावऱ्याचा वाटा, मावरा मस्त मावरा, कोलंबी
ठरव ठरव ठरव.
कोलंबी चैती जबरदस्त मावरा भेटलाय, जबरदस्त मावरा आला बघा.
एक नंबर.
आणि पापलेट बघा, पापलेट खतरनाक, सारखा सारखा.
5 40.
आणि चैती बघा, चैती चालू चालू, एक नंबर.
हे बांध बांध चल यश.
जबरदस्त असा मावरा भेटलाय आहे,
साप पण आलाय त्याच्यात.
जबरदस्त असा मावरा भेटलाय आहे. आणि ही मनेरी आहे, ही चालू बघा चालू.
प्लेट भेटला बघा, प्लेट. ही बघा काय साईज आहे, एक नंबर आहे, एक नंबर साईज. टायगर प्रॉन्स कोलंबी एक नंबर आहे, एक नंबर.
आणि इकडं पापलेट सुद्धा भेटलाय. तिकडे विषारी साप सुद्धा आहे आणि हा पापलेट सुद्धा आहे. पापलेट पण आहेत, बरेच आहेत आतमध्ये. तर आता सॉर्टिंग करायला घेतील ते आपल्याला समजेल. कोलंबी तर जबरदस्त भेटले. तर आता ना सॉर्टिंग करायला बसतायत.
ए बाबा, असं नका ना. ए साईडला काढायचे, सर्व मावरा साईडला काढून घ्यायचे.
ह्यांना काय म्हणतात, हे एकदम व्हाईट मध्ये ते कोलंबी आलाय का?
ही चालू आहे, ही चालू.
अच्छा,
हा, आणि बघ जेली फिश पण आला याच्यामध्ये. जेली फिश आपल्याला टाकून द्यायचे. तुला बोललो नाही ह्या डोलीला भेटल म्हणून 100%.
चैती म्हणजे कोलंबीचाच प्रकार.
चालू चालू चालू,
चालू. आणि कोलंबी अच्छा, साईज पण चांगली आहे.
काही नाही.
हे तो साप टाकला काय साप? हे हा काय प्रकार आहे?
कुठला?
हा
हा हा गांजा असतो, गांजा बाहेरचा आहे. कालीट असतो ना तसा असतो, मग हा खात नाही.
हा
हा हा चिखलात असतो जास्त, चिखलात बाहेर.
हा मासे फेकून देतोय. आपलं आपण फक्त आता आपण काय कोलंबी घेतोय ना?
हा कोलंबी, चैती आणि बाकीचा मावरा असेल तो.
हा बा हा बा, हा एक नंबर साईज आहे.
निवडायचा असा निवडायचा पाच पाच. ही निवडायची मोठी कला ही.
चला आता यश आहे तो सॉर्टिंग करतोय. तर बघूया, एक दुसरी परत एकदा डोल टाकलेली आहे, एक तासाभरात काढू, तेव्हा परत एकदा बघू किती भेटतायत मासे. बाजूला सुद्धा बोट आहे, सर्व लाईनीमध्ये आता इकडे बघ. इकडे कोलंबी छोट्या साईज मध्ये कोलंबी भेटले. त्याच्यानंतर इकडे मोठी साईज आहे. काय म्हणताय ना आपण?
चालू चालू
चालू, जबरदस्त मोठी साईज आहे. याच्याकडे छोटे साईज अजून एक आहे इथे, तिकडे मोठ्या साईज आहे. कोलंबी जास्त भेटली आहे आपल्याला. हे चालू आहे आता जेवण, मामा जेवण बनवतात. मच्छी वगैरे यशने साफ करून दिले. आता बघू, एकच कालवण आणि भात, बोटीवरचं जेवण.
ते बघा आता ना ही मच्छी डोल काढतायत आणि मावरा आलेला आहे.
कोलंबीचा मावरा आहे, पण यामध्ये जेलीफिश पण आहे. कोलंबी पण मस्त दिसते. जेलीफिश पण आहे, कोलंबी पण आहे. ते आपण शॉर्टिंग करायला बसतो. शॉर्टिंग केल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो नेमका मावरा काय याच्यामध्ये निवडून तो. नाही नाही नाही, तुम्हाला नाही.
नाही तुम्हाला नाही.
ते पकड बाप्पा, बांधू ना आपण.
हे बघा एक नंबर साईज भेटलेली आहे. आणि कोळंबीचा तो आत्ताच ही डोल टाकलेली.
ए कोलबी आहे, कोलबी पुन्हा का आला? कोलबी आहे बघ. और 40 पाटी भेटतात, 40 भेटतात पाटी.
प्रॉन्स, टायगर प्रॉन्स,
पप्पा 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 पप्पा,
चिखल पण भरपूर आहे.
अहो त्यांना कालवण नाही देत त्यांना. कोलंबी चालेल ना?
जास्ती मच्छी नाही होय. काय माहिती आहे?
फॉलोअर्स इंस्टाला 1 लाख आहेत माझे आणि युट्यूबला 23,000.
आला तुला काही
हा नाही, तो 1 लाख झाल्यावर येईल.
आला ना, एक लाख आला ना.
नाही तर इंस्टावर झालेत ना 1 लाख.
हो, घ्या, कसं घेत आहे?
मेटा कंपनी देते. हा मेटावाले.
मला पण करायचंय राव.
हा करा ना तिथला.
चालू करा.
खरंच ना, आवड येते आपल्याला लोकांना नवीन माहिती पण भेटत सांगते.
नाही. पिशवी असेल ना, पिशवी द्या बाप्पा मध्ये. ए रसिका किरण ना. हा चला का. बांधलं बांधलं. अरे यार शी.
काय साईज भेटले, कोलंबीच कोलंबी भेटली. आणि आता चाललोय आम्ही घरी. भरपूर अशी मच्छी भेटलेली आहे, जास्त करून कोलंबी भेटले.